नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आज दिग्रस रेस्ट हाऊसला अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे
महाराष्ट्र
महाराष्ट्र राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्याचे प्रधान सचिव म्हणून गजेंद्र सुरकार या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे सहकारी सोबत आहेत आणि दिग्रसचे प्रदीप नगराळे सर, रामचंद्र गजबार, जाधव साहेब आर्णीचे, प्रल्हादराव इंगळे आर्णीचे, किशोरभाऊ कदम दिग्रसचे अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष आणि मी PG Gawande कार्याध्यक्ष. मित्र, महाराष्ट्र राज्य अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य अधिवेशन पुणे येथे ठेवलेले आहे, देहू आळंदी येथे. त्या संदर्भामध्ये सुरकार साहेबांचा दौरा चालू आहे, संपूर्ण महाराष्ट्र त्यांना चालू आहे दौरा त्यांचा. आता विदर्भामध्ये आलेले आहेत आणि त्या निमित्तानं इथे त्यांनी मार्गदर्शन केलं आणि तिथची ते आपली अरेंजमेंट देहू आळंदीला कशी राहील आपल्या अधिवेशनाची प्रक्रिया, त्याबद्दल त्यांनी सूचना दिल्या आणि त्यांनी मार्गदर्शन सुद्धा केले. मी इथे सगळे उपस्थितांचे
नाही, ठीक आहे, ठीक आहे.
नाही, ते माहीत होते ना, तुम्ही सांगा ना ते सविस्तर. हां, तुम्ही सांगा.
तर मी सगळ्या या इथे उपस्थितांचे अभिनंदन करतो आणि थांबतो. यानंतर आपले मार्गदर्शक गजेंद्र सुरकार साहेब आपले दोन शब्द बोलतील.
धन्यवाद, सगळ्यांचे आभार. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती 9 ऑगस्ट 1989ला स्थापन झाली आणि या समितीचं राज्य अधिवेशन 35 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आळंदी पुणे इथे आपण येत्या 27, 28, 29 नोव्हेंबरला घेत आहोत. पहिला दिवस हा संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाले स्वीकारून आणि मग त्याचं एक राष्ट्रीय अधिवेशन आपण घेतलेलं आहे, ज्याला भारतभरातले दिग्गज असे लोक, ज्यामध्ये संशोधक आहेत, शास्त्रज्ञ आहेत, अभ्यासक आहेत, लेखक आहेत, असे सगळे लोक त्यावेळेला उपस्थित राहणार आहेत. 2 दिवसाचं संघटनेचे विषय, संघटनेची बांधणी, संघटनेचं कुटुंब या बाबतीतलं वेगवेगळे दिशानिर्देश देणारे, विचारमंथन करणारे आणि लोकांना प्रेरणा देणारे असे सत्र, तेही महाराष्ट्रातले दिग्गज असे सगळे विचारवंत, लेखक, कवी, मार्गदर्शक यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. याला अनेक मार्गदर्शक आणि अनेक ज्यांचं नाव महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये घेतलं जातं अशा लोकांच्या भेटी घडणार आहे. अशा या अधिवेशनाला, हे आपल्या संघटनेचं अधिवेशन आहे म्हणून आपण उपस्थित राहावं आणि म्हणून महाराष्ट्रभर हा दौरा चालू आहे, ज्यात आज पुसदवरून या ठिकाणी आलेलो आहोत. वर्धा ते हिंगणघाट, आपला बुलढाणा, अकोला, वाशिम आणि पुसद करून आता आपण दिग्रसमध्ये आहोत. आपण सगळ्यांनी यावं असं जाहीर निमंत्रण आपल्या सगळ्यांना देतो आणि थांबतो.
धन्यवाद.